हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजले असतील 7 ते 7:15 या दरम्यानचं टायमिंग आहे. मी सूर्याला अर्घ देत आहे आणि माझी ही सकाळची सुरुवात ही अशीच होते आणि याशिवाय माझा दिवसही चांगला जात नाही आहे. इथून सुरुवात झाली तर माझा दिवस अगदी छान, फ्रेश, उत्साहाचा जातो. दिवसभर कितीही काम केलं तर कंटाळा वगैरे अजिबात येत नाही आहे. तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा आणि सूर्यदेवांची पूजा ही माझी सकाळची नेहमी ठरलेली असते. अगदी 15-20 मिनटामध्ये आवरून घेते, पण टाईम टू टाईम होतं. म्हणजे 6:45 म्हणजे 7ला सूर्योदय झाला की त्यानंतर 7:15ला मी चांगला असं म्हणजे वरती येतो ना सूर्य, मग त्यावेळेस मग जलार्पण करते. आणि आज मी पहाटे 5 वाजता उठलेली होती. ज्यावेळेस पहाटे 5चा गजरला उठते ना, मग त्यावेळेस 7 वाजेपर्यंत माझं सडा, रांगोळी, आंघोळ म्हणजे सगळं असं आवरतं, झाडू वगैरे. मग उंबरठ्याची आणि तुळशीची पूजा करेपर्यंत सूर्यदेव पण चांगले असे वर येतात आणि त्याच वेळेला मग सूर्याला जलार्पण देखील होतं. पण ज्यावेळेस मी 4 वाजता उठते ना, मग ते 6 वाजेपर्यंतच माझं आवरतं आणि मग घरात किचन ओट्यावर मग मी कामाला सुरुवात करते. आणि मग त्यावेळेस मग सूर्य उगवण्याची वाट पाहते आणि वरती सूर्य आला की त्यानंतर मग मी त्याला जलार्पण करते. तर असो, ही माझी दिवसाची सुरुवात ही अशीच असते. आज माझं पहाटे 5 वाजल्यापासूनचं रुटीन आहे. तर मी आज नाश्त्यासाठी बनवलेले आहेत कांदे पोहे. खूप सारे पोहे मी भिजत ठेवलेले आहेत. आज मुलांना ना ख्रिसमस डे निमित्त म्हणजे ख्रिसमस सेलिब्रेशन आहे स्कूलमध्ये, त्यामुळे हापडे आहे. दादा सकाळी 8:30ला गेला म्हणजे की 12-12:30पर्यंत येईल. आणि समीक्षाचं पण तसंच आहे, हापडे जाणार म्हणजे 11ला गेली की 3 वाजेपर्यंत ती घरी येते, असं दोघांचंही हापडे. मग दादाला सकाळी टिफिन करू का म्हणजे चपाती भाजी, तर नको म्हटलं, मला कांदे पोहेच खायचे. मग सगळ्यांसाठीच मग मी कांदे पोहे भिजत ठेवले आणि मग बनवायला घेतलेले आहेत. सकाळी तो आज कांदे पोहे खाऊनच पोटभराचे बाहेर पडलेला होता. मग 12-12:30ला तो घरी येतो आहे जेवणाच्या टायमिंगपर्यंत. तर असं काल ताईनो व्हिडिओ आलेला नाही आहे. काल मी थोडासा आराम केला, पण यूट्यूबसाठी तो आराम होता, माझ्यासाठी नव्हता. कारण की मी घरातली बरीचशी कामं छोटी मोठी असतात ना, ती आवरलेली होती. जसं की दळण होतं, त्याचबरोबर काल मार्गशीर्ष गुरुवारची ती उत्तरपूजा होती, ती काढायची होती आणि मग देवाचे भांडे वगैरे घासून व्यवस्थित नीटनेटकं ठेवणे आणि झाडू साफसफाई, म्हणजे हे सगळ्या गोष्टी काल मी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना घरातल्या, त्या सगळ्या आवरून घेतल्या. त्याचबरोबर आपला गुरुवार असतो, निरंकार मी गुरुवारचा उपवास धरते, मग त्या दिवशीची दगदग, त्यामुळे मग मी शुक्रवारी यूट्यूबसाठी मग आरामच घेतलेला होता. नकोच म्हटलं आज व्हिडिओ वगैरे, म्हणजे एवढं सारं काम केलं, एक व्हिडिओ होऊन गेला असता, पण मला कॅमेरा लावून काम करण्याइतपत माझ्याकडं स्टॅमिना नव्हता असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण की तेवढं कॅमेरा लावून मी व्हिडिओ शूट करणार, एडिट करून तुम्हाला पाठवणार, मग तेवढं माझी ताकद नव्हती असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर चला म्हटलं आज सकाळपासून मस्त अशी दिवसाला नवीन व्हिडिओला नवीन दिवसाला सुरुवात करावी. तर छान असं माझा आजचा दिवस झालेला आहे. कांदे पोहे वगैरे सगळ्यांनी खाल्लेत आणि दादा स्कूलमध्ये गेलेला आहे, समीक्षा बसलेली आहे, तिला जरासा टायमिंग आहे म्हणून. तर आता मी भाजी घेतलेली आहे. आणि हो, काल शुक्रवार बाजारही होता, मग मला बाजारला देखील जायचं होतं. मग थोड्याफार मी भाज्यासुद्धा आणलेल्या होत्या. मला तसं गावाला जायचं आहे, पण भाज्या आणायची तशी काही गरज नव्हती, पण कांदे, बटाटे, टोमॅटो, त्याचबरोबर हिरवी मिरची जे काय असेल, म्हणजे कसं अशा भाज्या ज्या असतात ना त्या फ्रीजमध्ये असाव्या लागतात. गावावरून आलं की आल्यासरशी काहीतरी भाजी आपल्याला बनवावीच लागते प्रवासावरून आल्यावर. त्यामुळे म्हटलं चला थोड्याशा भाजी वगैरे खरेदी करावी. त्यामुळे मग आम्ही काल शुक्रवारी बाजारला वगैरे जाऊन मग थोड्याफार भाज्या पण आणलेल्या होत्या. आता पालेभाज्या ज्या आहेत, आता शेपू आणि मेथी आणलेली आहे, तर मी निवडायला घेतलेली आहे. साहेबांना म्हटलं खाली बसून मोबाईल बघा आणि मोबाईल बघून झाला की मग माझ्यासोबत भाजीसुद्धा निवडू लागा. आणि घरामध्ये थोडंसं फ्रेश आनंदी वातावरण कसं राहील याकडे थोडंसं मी लक्ष देते. नेहमीच माझं काम, माझं यूट्यूब असं नाही करत. पहिल्यांदा मी माझी फॅमिली, मुलं, परत घरातलं स्वयंपाक, किचन ह्या गोष्टीकडे लक्ष देते आणि त्यानंतर मग तिथून वेळ भेटला त्याच्यातून तरच मग माझं म्हणजे यूट्यूबसाठी असतं. कारण की आपल्यासाठी गृहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते पहिलं घर. घर चांगलं, स्वच्छ, नीटनेटकं आणि आपल्या घरातील माणसं आरोग्यदायी म्हणतात ना, स्वास्थ्य असं त्यांचं व्यवस्थित असेल तर मग त्यातून आपल्याला वेळ भेटला तर मग ह्या गोष्टीसाठी आपण वेळ देतो. तरीही माझे आता 2-3 महिने झाले कंटिन्यू मी व्हिडिओ टाकत असते, कारण की जरासं लवकर उठते, त्यामुळे मला वेळ भेटतो. मग असा फारशी गडबड गोंधळ वगैरे होत नाही आहे. पण एका दिवशी आपल्याला कंटाळा येतोच बघा ताईंनो. आपलं शरीर आहे, मशीन नाही आहे, आपण आहोत, मग थोडासा आराम तर करायलाच पाहिजे. मशीनसुद्धा 7 ते 8 तास काम केल्यानंतर बंद पडते, गरम झाल्यानंतर तीसुद्धा बंद पडते, तिलासुद्धा आपल्याला 2 तास 4 तास तिला बंद ठेवावी लागते आणि त्यानंतर आपण ते चालू करतो. तर आपण तर माणूस आहोत, त्यामुळे थोडासा आराम तर केलाच पाहिजे. त्यामुळे असं मी काल सुट्टी घेतलेली. असं महिन्यातून 1-2 दिवस होतील की माझे व्हिडिओ नाही येणार. आणि आता गावाला जाणार आहे, गावाकडचे व्हिडिओसुद्धा मी शक्य झाले जेवढं जमतील तसे मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की कामाचा लोड, जबाबदारी वगैरे जास्त असणार आहे.
त्यातून तरीही जमल्यास मी व्हिडिओ शूट वगैरे करेन, इकडं आल्यास कदाचित मग ते तुम्हाला शेअर करेन. तर आता असं मेथीची भाजी वगैरे मी फोडणी घालून मी शिजवून घेतली आणि त्याच कढईमध्ये आता लगेच मी शेपूची भाजी टाकेन फोडणीला. मला सकाळच्या दोन भाज्या लागतात, मग अशा जर भाजी वगैरे असेल तरी पण एका पेंडीमध्ये होणार नाही आहे, त्यामुळे मग मी दोन्हीही भाज्या बनवून घेतलेल्या आहेत. कारण की खाणं पिणं त्याचबरोबर मिस्टरांचा डब्बा देखील असतो, मग संध्याकाळसाठी तो डब्बा नेतात, एका भाजीमध्ये भागत नाही आणि मुलं वगैरे असतात, खातीपिती आहेत मुलं सगळी घरामध्ये आणि मग भाज्या एक अशी पुरती पुरत नाही आहे. दोन भाज्या मग एक सुकी एक पातळ अशा पद्धतीने मी करते. आणि नेहमी आपलं बघा असतंच बघा, हे बनव ते बनव, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, दोन्ही वेळचा स्वयंपाक, मग हे असं असतंच. आपण एकटं असल्या गोष्ट वेगळी असते, मुलं वगैरे घरामध्ये आहेत मोठी, त्यामुळे आपल्याला दोन्ही टाईम हा स्वयंपाक तरी करावाच लागतो, याच्यातून सुटका नाही आहे ताईंनो. या सगळ्या कामातून वेळ मिळाल्यानंतर आपली दुपारची जी काही कामं असतात, मग रोज आपण दुपारची वेगवेगळी कामं करत असतो, तेव्हा कुठे कामाचा लोडही आपला कमी होतो आणि आपलं घर देखील छान म्हणजे क्लीन स्वच्छ स्वच्छ राहतं. आज मी आता दुपारचं काही काम काढलेलं आहे तर भांड्याची घास म्हणजे भांडी घासायला काढलेले आहेत, भांडे साफसफाई करायला काढणार आहे. तर आता पहिला स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि मुलांना जेवायला, साहेबांना जेवायला वगैरे देते आणि त्यानंतर आपलं म्हणजे रेग्युलर रोजचं जे काम असतं नेहमी आपल्याला 1-2 वाजतात, तर ते काम झाल्यानंतर मग मी भांड्याचा राडा काढणार आहे. तर ही बघा आजची थाळी दोन्हीही पालेभाज्याच आहेत, मस्तपैकी लसूण टाकून मेथीची भाजी आणि शेपूची भाजी केलेली आहे. तर चला आता इकडे जेवण वगैरे सगळ्यांचं झालं, मी चपात्या वगैरे दिवसभराच्या ज्या काही लाटून घेतल्या आणि त्यानंतर आपली भांडे, तर सकाळची नाश्त्याची भांडे, देवपूजेची भांडे किंवा ग्लास कुठं हात वगैरे लावलेले नाश्त्याचे भांडे, टिफिन्स जे असतात ना ते अगदी सकाळी 9 वाजता एक जाळं भरून भांडं घासलेले आहेत. आणि आता थोडेसे जे काय फक्त भाजी बनवलेले आणि जेवण म्हणजे स्वयंपाक आणि जेवण केलेले भांडे जे आहेत ते आता पटकन घासून घेते आणि त्यानंतर मग दुसऱ्या भांड्याला घासायला सुरुवात करते. हे भांडे घासून बाजूला पडले तरच मग आपल्याला इतर दुसरं काही काम आहे ना ते सुचतं किंवा ते राडा काढायला बरं पडतं. सकाळपासून दुपारपर्यंत 2 वेळा तर भांडे घासून होतातच आणि एक वेळा जर भांडे घासले तर मग खूप मोठा पसारा पडतो, मग तोही एकदम घासला तरी बरा पडतो. पण ज्यावेळेस नाश्ता वगैरे मी बनवते ना त्यावेळेस मग सकाळचं एकदा आणि दुपारी एकदा अशा 2 वेळा भांडे घासून घेते. तर आता ह्या समया माझ्या म्हणजे गुरुवारच्या राहिलेल्या आहेत घासायच्या, शुक्रवारी काही घासणं झालंच नाही आहे, फक्त देवाचे तामण ताट वगैरे जे होतं ना तेच घासून झालं घरावरलं आणि ह्या समया ज्या होत्या त्या तशाच राहिलेल्या होत्या. तर आता म्हटलं त्या काही ठेवून चालणार नाही आहे, गावाला <laughs> जायचं आणि ह्या राहिल्या तर अशाच राहून जातील आणि एक माझा गुरुवारसुद्धा मिस होणार आहे गावाला असल्यामुळे, शेवटचा गुरुवार वगैरे मग मी शेअर करेन नंतर. तर आता ह्या समया ज्या आहेत त्या घासून घेते पितांबरीनं आणि साबणाने घासून ठेवल्या वाळत टेबलवरती. आणि आता आलेले आहे हॉलमध्ये. आता हॉलमध्ये काय करते, एक बेडशीट अंथरते आणि त्या बेडशीटवरती ना आपले जे काही रोजचे रेग्युलरचे भांडे आहेत ना किंवा मी आत्ता घासलेले वगैरे ते इथं मी आणून ठेवते आणि त्यानंतर उरलेले रॅकचे भांडे आहेत ते मी घासून घेते. भरण्या वगैरे मी काही आज काढणार नाही आहे, फक्त जे काही आपलं रॅक आहे ना भांड्याचं तेच फक्त काढून घेणार आहे. भरण्या अदर किचनची टाईल वगैरे पोटमाळा माझा आधी झालेला आहे, पण भांड्याचं रॅक माझं राहिलेलं होतं आणि एकाच दिवशी सगळं काम काढलं तर मग लोड होऊन जातो. त्यामुळे मग एक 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 जर तुमच्याकडे भांड्याचे 2 रॅक वगैरे असतील ना तर मग काय करायचं, एक आज काढायचं रॅक आणि एक दुसऱ्या दिवशी रॅक काढायचं. कारण की लहान मुलं वगैरे जर तुमचे असतील ना, लहान मुलांना सांभाळून जर सगळं घरातली कामं करायची म्हटल्यानंतर तर मग तर खूप अवघड होऊन जातं. त्यावेळेस पण तुम्ही अशाच पद्धतीने काम करू शकता की एक दिवस एक रॅक काढायचं, एक दिवस एक टाईल किचनची घासायची. त्यामुळे सगळं आपलं काम आवरतं आणि स्वच्छ देखील राहतं, फारसं असं घाण होत नाही आहे. तर आता हा मसाल्याचा डबा सगळ्यात जास्त माझं काय घाण झालं असेल तर मसाल्याचा डबा. ह्या ज्या वाट्या आहेत ना आता ह्या रिकाम्या करणार नाही आहेत, ह्या फक्त आहे अशा एका ते घालून मी बाजूला ठेवून दिलेत. तर हे तेल आपण ज्यावेळेस चपाती वगैरे करतो किंवा एखादं तळण वगैरे तळलं तर ते शिल्लक राहिलेलं तेल याच्यामध्ये काढतो आणि ते सुद्धा मग क्लिनिंग ह्या साफसफाईमध्ये येते. अशी साफसफाई तुम्ही एक महिन्यातून करू शकता किंवा आठवड्यातून म्हटलं तरी चालेल. आठवड्याची साफसफाई म्हणजे कसं, फक्त आपण कापड वगैरे मारून घेणे आणि घासून पुसून म्हटलं की ते एक महिन्यातून 2 महिन्यातून अशी साफसफाई असते. आता ही जी मी साफसफाई करत आहे ती दसऱ्याला मी भांडे घासलेले होते, त्याच्यावर मी आता पूर्ण असं रॅक खाली करून घासून व्यवस्थित नीटनेटकं ठेवत आहे. दिवाळीचा फराळ झाल्यानंतर एक एक डबे जसे रिकामे होतील तसे मी घासून ठेवलेले होते, पण तरीही घासलेल्या डब्यामध्ये परत नवीन पदार्थ केल्यावर तो ठेवलेला किंवा इतर साहित्य काही ठेवलेलं टाकलेलं, मग तेलकट हात वगैरे लागलेले होते. आता सगळंच रॅक काढलेलं आहे, जे घासलेले डबे आहेत ते सुद्धा घासून ठेवणार आहे असं म्हणजे करत आहे. कारण की साहित्य कसं इकडं तिकडं तिकडचं इकडं झालेलं होतं. दिवाळीमध्ये डबे रिकामी करतो ना आपण, मग त्यावेळेस कसं करतो आपण म्हणजे डबा रिकामा कर, ह्याच्यातलं त्याच्यात टाक साहित्य, दोन्ही डब्यांमध्ये मधलं एकाच डब्यामध्ये टाक, मग हे असं. मग आता काय करणार आहे, पूर्वीसारखं जे पहिलं आपलं साहित्य असतं हातासरशी आपल्याला माहिती असतं की ह्या डब्यामध्ये हेच साहित्य ठेवलेलं आहे, त्या डब्यामध्ये तेच, ते मुलांनाही देखील पाठ झालेलं असतं किंवा घरच्या माणसांना सगळ्या सदस्यांना ते माहिती असतं. मग तसंच आता मी ते ठेवून देणार आहे जिथल्या तिथं सगळ्या वस्तू. पोटमाळ्यावरच्या सुद्धा वस्तू बऱ्याच खाली आलेल्या आहेत, त्या आता तिथल्या तिथं ते ठेवून देणार आहे. आणि म्हणजे सगळं असं आज हे आवरायलाच घेतलेलं आहे. जसं मी तुम्हाला म्हटलेलं माझं किचन आवरायला आलेलं आहे. आणि दिवाळीनंतरची जी साफसफाई होती ना ती मी बाहेरचं आवरून घेतलेलं होतं, जसं की झाडांची साफसफाई असेल, परत तणनाशक मी मारून घेतलेलं होतं, दिवे वगैरे घासणे म्हणजे ते बाहेरचं आवरून घेतलेलं होतं, पण घरातलं जे आहे ना ते राहिलेलं होतं. आता चला म्हटलं आवरून घ्यावं. आणि आता तर गावाला जायचं आहे आणि हे जर असं ठेवलं तर हमखास टक्के ते झुरळं हे वगैरे होतील. माझ्याकडे झुरळ म्हणजे नाही येतच, कधीच होत नाही येत, बघायला देखील नाही आहे. आणि तसले स्प्लॅडर वगैरे अजिबात नाही आहे, तसलं होऊनच देत नाही. ज्यावेळेस आपण आठवड्याची एक महिन्याची साफसफाई करतो ना त्यावेळेस तसलं होतच नाही आहे. आणि आता ही जी साफसफाई खरं करायची एवढी गरज नव्हती ताईंनो मला.
पण काय झालेलं आहे, इथं घराच्या समोर ना एका बाजूला बांधकाम चालू झालेलं आहे आणि मग स्लॅब वगैरे त्यांचा टाकायचा असेल ना तर मग सिमेंटचं ट्रक वगैरे येतात किंवा खडी डस्ट असे ट्रक येतात. मग ते उतरवले की सगळे मोठी धूळ जी आहे ना ती आपल्या इकडे समोरच्या बाजूला येते. कारण की वाऱ्याची दिशा जर अशी असेल ना तर मग खिडक्या वगैरे आपली पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारी, तर मग आपल्या खिडक्या वगैरे एखाद्या वेळेस ओपन राहिलेल्या असतात स्वयंपाक वगैरे चालू झाल्यानंतर किंवा मी कपडे वगैरे धुत असते त्यावेळेस, आणि मग सगळी धूळ आहे ना ती भांडे खिडक्यावरती म्हणजे बसत आहे. त्यामुळे मग ही एवढी साफसफाई मी करून म्हणजे घेत आहे, नाहीतर मी एवढं तुम्हाला शेअरही केलेलं नसतं. पण चला म्हटलं तर एवढं खूपच घाण राडा झालेला आहे, मग आजही व्हिडिओ तुम्हाला आलाच नसता, तर म्हणून हा साफसफाईचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. तरी मी काय करते ताईनो, 10-11 वाजल्या माझं किचनमधलं काम झालं की खिडक्या बंद करते. पण एखाद्या दिवशी चुकून जर खिडकी ओपन राहिलीच मग खूप सारी वाऱ्याबरोबर धूळ जमा होते. आणि संध्याकाळीसुद्धा 5 वाजता जर आपण म्हटलं ना ओपन करूयात आणि 5 वाजलेले आहेत आता आपण खिडक्या वगैरे उघडूयात, तरीसुद्धा मग वाहनांच्या म्हणजे त्यावेळेस जरी ट्रक आले तरी मग तेव्हा वाऱ्यानं खूप सारी धूळ आपल्या घर किचनमध्ये मग येतेच. हे किचन आहे ते समोरच्या बाजूला आहे रस्त्याच्या कडेला, त्यामुळे खूप धूळ धूळ म्हणतात. मग तुम्ही रोज जरी ते भांडे पुसून घेतले तरीही तितकीच धूळ मग त्याच्यावर जमा होते. पण आता हल्ली लवकर स्वयंपाक बनवते आणि लवकर खिडक्या बंद करून घेते आणि संध्याकाळी 6 वाजताच मग खिडक्या ओपन करते. तेव्हापासून थोडंसं म्हणजे मला फरक जाणवतो आहे की धूळ कमी प्रमाणात बसते. तर असो आता हे असं चालायचंच आहे. नवीन आता आजूबाजूला घरं वगैरे होत आहेत, त्यामुळे थोडंसं आपल्याला मेहनत तर घ्यावीच लागणार आहे. आपल्याला घरामध्ये धूळ वगैरे जमा होणारच आहे. तर आता सगळे भांडे घासून झालेले आहेत आणि हा तुपाचा डबा, आता तूप वगैरे असतं एखाद्या वेळेस आपल्या म्हणजे असे डबे असतात की ते रिकामेच करता येत नाहीत, मग त्यावेळेस ती कसे साफ करायचे, तर मी अशा पद्धतीने साफ करते बघा. वरून भांड्याची घासणी म्हणजे त्याला साबण वगैरे घेतलेलं, त्याच्यामध्ये जास्त असं पाणी ठेवायचं नाही, घट्ट पिळून घ्यायची आणि अशा पद्धतीने वरून घासून घ्यायचं आणि एक ओलसर कापड घ्यायचं आपलं पुसायचं आणि त्याने सगळ्या बाजूने ते साबणाचं पाणी आहे ते लागलेलं पुसून घ्यायचं. कारण की आपण इतर भांडे घासलेले असताना एखादा जर डबा असं त्यामध्ये ठेवला तर ते लगेच ओळखायला येतात, त्याच्यावरचे डाग लगेच पटकन आपल्या नजरेत दिसतात. तर झालं, आता हा डबा मी घासून वगैरे आणि पुसून घेतला. आता काय केलेलं आहे, ओलसर पाण्याचा हात केलेला आहे आणि तो त्याच्यावरून फिरवून घेतला आणि त्यानंतर सुकं कापड त्याच्यावरून मारून घेतलं. झालं, डबा जसे आपण घासलेले आहेत त्याचप्रमाणे हा डबा दिसायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. असे काही डबे असतात की ते आपण रिकामी वाटतं की नको रिकामा करायला, त्यावेळेस मग अशाच पद्धतीने डबे आपण घासून पुसून घ्यायचे आणि ते रॅकला लावून द्यायचे. तर मी बाकीचे डबे घासते, पण हा तुपाचा डबा जो आहे ना तो एवढाच मग मी त्याच पद्धतीने नेहमी घासत असते आणि ज्यावेळेस तो रिकामा होईल त्याच वेळेस मग तो घासते मग पूर्ण आतल्या बाजूने वगैरे. पण जे कधी रिकामा होतो ताईनं तुपाचा डबा केव्हा तरी वर्षा 6 महिन्यातून एखाद्या वेळेस रिकामा होता, आपण आपलं तूप हे कंटिन्यू त्यामध्ये एका डब्यामध्ये राहतच. तुपाचा डबा हा सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरात असतोच. तर असो आता भांडे घासून पुसून वगैरे झालेले आहेत आणि आज ऊन जरा पडलेलं होतं, 5 वाजेपर्यंत चांगलं ऊन होतं, त्यामुळे भांडे माझे चांगले सुकलेले आहेत. आणि आता हे भांडे सगळे सुकलेले जे आहेत ते आता एक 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 लावून घेते. डबे देखील छान सुकलेले आहेत. डब्यातलं साहित्यसुद्धा प्रत्येक व्यवस्थित असं डब्यात लावून देते. माझ्या पाठीमागची जी भिंत आहे ना त्या भिंतीला मी वॉलपेपर लावलेला आहे आणि त्याचबरोबर किचन कडप्पा जो आहे किचन ओटा त्याच्या खाली जो एक कडप्पा आहे ना त्याला देखील मी वॉलपेपर लावलेला आहे. पण आता तो वॉलपेपर ना जसं जुना होईल ना तसं तसं ते खराब दिसायला लागतं, चांगलं दिसत नाही आहे. आणि ते आणल्यानंतर असा विचार करत होते की भांड्याची जी मांडणी आहे ना त्याला पण लावावा, त्याला देखील आणावा. पण हा वापरला मी आणि त्यानंतर असं वाटलं की नकोच आणायला वॉलपेपर, हे न्यूजपेपरच बरे आहेत. त्यामुळे मी भांड्याच्या रॅकमध्ये मी न्यूजपेपरच वापरते. आपलं खराब झालं दिला टाकून, पुसून घेतलं, नवीन न्यूजपेपर टाकून दिले, अगदी नव्यासारखं दिसतं. त्यामुळे मग भांड्याच्या रॅकमध्ये मी न्यूजपेपरच वापरते. पण असा विचार करत आहे केव्हा तरी आणावं असं वॉलपेपर आणि भांड्याच्या रॅकला लावावं. पण काय होतं आहे, ते खराबच होतं आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. 1 वर्षा 2 वर्षापर्यंत ते ठीक आहे, पण त्यानंतर ते खूप खराब होतं आहे. पण असो, आता चला फरशी वगैरे पुसून घेते, झाडू वगैरे मारला आणि स्वच्छ असं फरशी पुसून घेते.
आमच्या समीक्षाची ना ख्रिसमसची ड्रॉइंग काढली आहे बघा, मेरी ख्रिसमस. काय म्हणायचं का ह्याला?
मेरी क्रिसमस.
मला तर म्हणायला पण येणार मेरी ख्रिसमस. छान ड्रॉइंग काढली सकाळपासून, आज तिने ड्रॉइंगच करत बसले बघा. थोडी मदत केली बरं का तिने मला, भांडे का आणले, तिकडं तिकडं ठेवणे आणणे चालूच आहे. झाडू मारला पार्किंग आणि केरी वगैरे भरून. आणि आता ही ड्रॉइंग आहे ना भिंतीवर चिटकवते. एक भिंत स्पेशल तिला ह्यालाच दिली आहे. हां, ड्रॉइंग असे केलेले आहेत ते चिटकवायला. तिला काय सुट्टी वगैरे असला, मोकळा टाईम असला की अशी ड्रॉइंग काढते आणि त्या भिंतीवरती चिटकवते. तुम्हाला मी दाखवेन एका दिवशी सगळ्या ड्रॉइंग. तर चला फरशी पुसायची अर्धी बाकी आहे आणि शेवटचा लुक तुम्हाला दाखवते, भांडे वगैरे लावलेले, आणि मग व्हिडिओचा एंड करेन.
सकाळपासून तिने काही काम केलेलं नव्हतं, पण 5च्या पुढं तिने मला भांडे वाळायला ठेवलेले मीच ठेवले होते, तिने ते आणून दिले. आणि त्याचबरोबर पार्किंग म्हटलं झाडू वगैरे मार आणि केर भरून काढ, तर ते त्याने तेवढं काम केलेलं होतं आणि ती स्वतः स्वतः फ्रेश वगैरे झाली. आज मुलांनी मला त्रास वगैरे दिलेला नाही, दोन्हीही मुलांनी अजिबात त्रास दिला नाही, व्यवस्थित आरामशीर खेळत होते. आणि साहेब तर 2 वाजता कामाला जातात, तुम्हाला तर माहिती आहे. आणि 2 नंतर मग मी हे काम करायला घेतलेलं होतं. तर आता बघू शकता घासलेल्या भांड्यांचा लुक आणि ह्या नवीन काचेच्या भरण्या मी वापरायला काढलेल्या आहेत. त्यामध्ये विलायची पावडर आणि सुंठबडी पावडर अशी ठेवलेली आहे. आता त्या 2 भरण्यासाठी मी तिथं जागा केलेली आहे. सगळे भांडे घासल्यानंतर खूप छान मस्त आपलं किचन घर दिसतं. असं वाटतं नेहमीच असं चकाचक असं किचन राहावं, पण असं नाही होत ना ताईंनो. आपले पुन्हा आपल्याला संध्याकाळी स्वयंपाक करावा लागतो, त्या भांड्यांना हात लावावा लागतो. पण असो, आपला हाच संसार आहे, साफसफाई करणे, स्वयंपाक बनवणे, खाणे पिणे. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा. बाहेरचं वातावरण बघू शकता, आताचं टायमिंग आहे 5 वाजलेले आहेत, 5 साडेपाच असतील. तर चला मग व्हिडिओचा करते इथंच एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.